महाराष्ट्राच्या महसूल विभागात डिजिटल क्रांती घडवणारा एक निर्णय नुकताच घेण्यात आला. ज्या एका कागदासाठी लाखो शेतकरी आणि नागरिक वर्षानुवर्ष सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवत होते, तो आता केवळ 15 रुपयांमध्ये उपलब्ध होणार आहे. आणि विशेष म्हणजे त्याला कायदेशीर मान्यता मिळाली आहे. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी या निर्णयाने डिजिटल सातबारा उतार्याला कायद्याने संरक्षण दिले. या निर्णयामुळे जो लिहित तलाठी तेच येईल भाडी हा तलाट्याच्या अनेक वर्षाचा दरारा आता संपुष्टात येणार आहे. काय आहे हा निर्णय, तो सर्वसामान्य जनतेला कसा दिलासा देणार आहे? चला पाहूया या महत्त्वपूर्ण बदलाचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. महसूल विभागात अनेक वर्षांपासून रुतलेले प्रश्न मार्गी लावणाऱ्या महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांच्या धडाकेबाज निर्णयाची मालिका सुरूच आहे. त्यांच्या नेतृत्वात महसूल विभागाने डिजिटल सातबाराला आता कायमचे कवच दिलंय. यासंबंधीचे शासन परिपत्रक नुकतेच प्रसिद्ध झाले आणि हा निर्णय राज्यातील कोट्यवधी जनतेसाठी मोठा दिलासा देणार आहे. हा निर्णय काय सांगतो? या निर्णयानुसार डिजिटल स्वाक्षरी, QR code आणि 16 अंकी पडताळणी क्रमांकांसह असणारे 7/12, 8A आणि फेरफार उतारे हे आता सर्व सरकारी, निमसरकारी आणि बँकिंग आणि न्यायालयीन कामकाजात पूर्णपणे कायदेशीर व वैध असतील. हा एक मोठा ऐतिहासिक निर्णय, कारण यापुढे या डिजिटल उतार्यांसाठी तलाट्यांची प्रत्यक्ष स्वाक्षरी आणि स्टॅम्पची कोणतीही गरज राहणार नाही. महसूल मंत्र्यांनी याविषयीचे आदेश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत. या निर्णयाची अंमलबजावणी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 तसेच महाराष्ट्र जमीन महसूल अधिकारी अभिलेख आणि नोंदवह्या नियम 1971 अंतर्गत करण्यात आली आहे. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांचा हा निर्णय खऱ्या अर्थाने सामान्य जनतेला बळ देणारे. पूर्वी अधिकृत 7/12 उतारा मिळवण्यासाठी नागरिकांना तलाठ्याचे उंबरठे झिजवावे लागत होते. ही प्रक्रिया अत्यंत किचकट आणि वेळखाऊ होती. गावांमध्ये तलाठी हे अत्यंत महत्त्वाचे घटक होते. तलाठ्याच्या आले मना तेव्हा काहीही होत असेल अशी परिस्थिती अनेक ठिकाणी होती. काही ठिकाणी तर चिरीमिरी दिल्याशिवाय अधिकृत सातबारा मिळत नसे अशा तक्रारी होत्या. यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय आणि आर्थिक नुकसान होत होते. पण आता या नवीन शासकीय परिपत्रकाने ही संपूर्ण प्रक्रिया बदलून टाकली आहे. जो डिजिटल सातबारा उतारा तुम्हाला आता ऑनलाईन मिळेल. त्यामुळे तलाठ्याची प्रत्यक्ष स्वाक्षरी किंवा स्टॅम्प नसला तरी तो संपूर्ण राज्यात कायदेशीर मानला जाईल. यामुळे तलाठ्याच्या दराराला आता लगाम बसणार आहे. संपूर्ण प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि जलद होणार आहे. हा निर्णय ई गव्हर्नन्स आणि प्रशासकीय सुधारणांच्या दिशेने टाकलेले एक मोठे पाऊल आहे. हा ऐतिहासिक निर्णय केवळ कायदेशीर मान्यतेपुरता मर्यादित नाही, तर तो नागरिकांसाठी अत्यंत सोपा आणि स्वस्त बनवण्यात आलाय. आता सर्वसामान्य नागरिकांना डिजिटल सातबारा उतारा डाउनलोड करण्यासाठी केवळ 15 रुपये इतके शुल्क भरावे लागेल.
हा अधिकृत उतारा कुठे आणि कसा डाउनलोड करायचा? नागरिकांना Mahabhumi portal वर जावे लागेल. डाउनलोड केलेला उतारा डिजिटल स्वाक्षरी डेटाबेस आधारित संगणीकृत रूपांतर असेल. यामुळे शेतकऱ्यांना आणि जमीनधारकांना कोणत्याही सरकारी कार्यालयात न जाता घर बसल्या किंवा जवळच्या संगणक केंद्रातून अवघ्या काही मिनिटात अधिकृत 7/12 उतारा प्राप्त करणे शक्य होणार आहे. यामुळे वेळ आणि पैशाची मोठी बचत होईल. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांच्या निर्णयामुळे महसूल विभागाच्या कारभारात मोठी सुधारणा अपेक्षित आहे. एका बाजूला प्रशासकीय प्रक्रिया ऑनलाईन झाली तर दुसऱ्या बाजूला ती कायदेशीर झाली. यामुळे कागदपत्रे मिळवण्यातील अडथळे, होणारा भ्रष्टाचार आणि वेळेचा अपव्यय मोठ्या प्रमाणात कमी होण्यास मदत होणार आहे. हा निर्णय महसूल विभागात डिजिटल क्रांती घडवून आणणार यात शंका नाही. डिजिटल 7/12 कायदेशीर मान्यता मिळाल्यानंतर गावोगावी तलाठी आणि महसूल कर्मचाऱ्यांकडून होणारे काम अधिक जलद आणि पारदर्शक होण्याची प्रशासनाने यापुढे कोणती पावले उचलणं गरजेचं आहे? महसूल मंत्र्यांचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या bolmh YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.